मुंबईतून एक महत्त्वाची बातमी समोर येते. मुंबईत मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. नवरात्रीनंतर आज पुन्हा एकदा पावसाचं आगमन झालंय. मुंबईत आज अचानक मुसळधार पाऊस पडतोय, ज्यामुळे प्रमुख मार्गांवर वाहतूक कोंडी होत आहे. येत्या काही तासात Thane, Navi Mumbai आणि मुंबई उपनगरामध्ये आणखी पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने याचा अंदाज वर्तवलाय. दरम्यान भारतीय हवामान विभागाने महाराष्ट्रातील अनेक भागांसाठी पिवळा अलर्ट जारी केलाय. मात्र सध्या तरी मुंबईसाठी कोणताही अलर्ट भारतीय हवामान खात्याने दिलेला नाही. संध्याकाळी या पावसाला सुरुवात झाली. पुढील 1 ते 2 तासात Thane, Navi Mumbai आणि मुंबई उपनगरामध्ये मुसळधार पाऊस पडेल अशी शक्यता दिसून येते. कमी वेळेमध्ये भरपूर पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच वादळ आणि वारे येण्याची शक्यता, तसेच विजांचा कडकडाट देखील होऊ शकतो. बाहेर पडण्यापूर्वी हवामानाचे लाईव्ह अपडेट्स तपासा आणि मगच घराबाहेर पडा. गरज नसेल तर उगाचच विनाकारण घराबाहेर पडू नका, असं आवाहन नागरिकांना करण्यात आलंय.